माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप खास आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सेवानिवृत्तीच्या प्रवासातील अनुभव, सहकाऱ्यांशी असलेली नाती आणि पुढील जीवनाबद्दलची नवी सुरुवात ही सगळी कृतज्ञतेची भावना कविता आणि शेर यांच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहे. तेव्हा आपणास जर हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या या भाषणाला सुरुवात करूया. आजचा आपला भाषणाचा विषय आहे सेवानिवृत्ती भाषण. कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसं बोलू काय बोलू सुचत नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. उद्यापासून आता ऑफिस नाही, काम नाही, आवडणाऱ्या मित्रांसोबत टिंगल नाही, टवाळी नाही, हे सगळं आठवून अस्वस्थ होतंय मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला, कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे, माझे सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, तसेच माझ्या सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, आजच्या या निरोप समारंभ सोहळ्याच्या वेळी काय बोलावे हेच मला सुचत नाही. शब्द पसार झाले आहेत, मन भरून आले आहे, डोळ्यासमोरून गेल्या तीस पस्तीस वर्षांची मालिका जात आहे. त्यामुळं अशा अवघडलेल्या वेळी काय बोलू, कसं बोलू असा माझ्यासमोर प्रश्न आहे. मित्रांनो, एका सामान्य कुटुंबात माझा जन्म झाला. खूप हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण केले. मनात प्रचंड आशा होती, उराशी बाळगलेली मोठमोठी स्वप्न होती. कुटुंबाच्याही माझ्याकडून खूप अपेक्षा होत्या आणि नोकरीचा शोध सुरू केला. मित्रांनो, त्यावेळचा काळ फार वेगळा होता. समाजात शिक्षणाचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे नोकऱ्या मिळायच्या खूप सहजतेनं नाही, पण नोकरी मिळाली. सर्वांना प्रचंड आनंद झाला आणि पुढच्या सर्व गोष्टी मग क्रमाने होत गेल्या. जीव लावून आपल्या कामाला सर्वस्व मानून मी सातत्यानं स्वतःला सुधारत गेलो. त्यामुळे माझ्या सहकाऱ्यांनीही मला सहकाऱ्यांचीही मला चांगली साथ लाभली. खरं म्हटलं तर नोकरी करणारा व्यक्ती एकाच वेळी दोन कुटुंबात जगत असतो आणि दोन्हीकडेही त्याची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. हे दोन त्याचे कुटुंब म्हणजे त्याचं कार्यालयीन कुटुंब आणि वैयक्तिक.
कुटुंबाच्या या दोन्ही कुटुंबाच्या सुखादुःखात तो कुटुंबाच्या सुखदुःखासारखाच तो सहकार्याच्याही सुखदुःखात सहभागी होत असतो. मला स्वतःला मी भाग्यशाली समजतो मित्रांनो, कारण तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं मला लाभली, ज्यांनी माझं जीवन जगणं खऱ्या अर्थानं सुंदर केलं. आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगात आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिला, त्यामुळेच माझं जीवन जगणं सुखकर झालं. त्यामुळे आपल्या सर्वांचे कधीही न फिटणारे माझ्यावर ऋण आहेत. सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नसते. सहवास सुटला तरी सोबत काही सुटत नसते. निरोप दिला तरी नाते काही तुटत नसते. हे धागे असतात हृदयाचे हृदयाशी जुळलेले. हे धागे असतात हृदयाचे हृदयाशी जुळलेले. म्हणून माणसं दूर गेली तरी प्रेम काही संपत नसते, प्रेम काही संपत नसते. तुमच्यापासून आज दूर जाताना मनात काहूर उठले. तुमच्या सहवासाची, या वास्तूची खूप सवय झाली आहे. त्यामुळे क्षणाक्षणाला मला तुमची खूप आठवण येईल. I miss you all. मित्रांनो, जीवनाच्या वाटेवरती जगत असताना कितीतरी गोष्टी करायच्या राहून गेल्या. गेले ते दिन गेले. नोकरी, घर, मुलांचे शिक्षण, मुलांचे लग्न या सगळ्या गोष्टी पार पाडत असताना रिटायरमेंट कधी आलं ते कळलंच नाही. आणि म्हणून उर्वरित आयुष्याचे काही नियोजन केले आहे. आता नव्या इनिंगची नवी दमदार सुरुवात करायची आहे. ज्या गोष्टी करता आल्या नाहीत, ज्यांना वेळ देता आला नाही, त्यांना वेळ द्यायचा आहे. थोडंसं मनासारखं जगायचं आहे. माझ्या ऑफिस परिवाराने तर मला खूप समजून घेऊन छान सहकार्य केले. आता माझ्या परिवाराकडून मला समजून घेतलं जावं ही अपेक्षा आहे. कारण एका एका चाकुरीबद्ध जीवन जगलेल्या माणसाच्या स्वभावात काही दोष नक्कीच असू शकतात. तेव्हा सर्वांनी समजून घेऊन आयुष्याची संध्याकाळ गोड करावी हीच अपेक्षा करतो. जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको न भूल पाएंगे, पर आपको न भूल पाएंगे. याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं, याद आएंगे वो सारे पल जो आपके साथ बिताए हैं, उन्हीं यादों के सहारे नया सफर करेंगे, उन्हीं यादों के सहारे नया सफर करेंगे. आपका आशीर्वाद लेकर हम यहाँ से जाएंगे, आपका आशीर्वाद लेकर हम यहाँ से जाएंगे, चाहे कहीं भी हो हम, पर आपको न भूल पाएंगे, पर आपको न भूल पाएंगे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार.
अनावधानाने कधी माझ्याकडून काही चुकलं असेल तर आपल्या सर्वांची माफी मागतो. तुम्हाला सर्वांना आणि या वास्तूला साष्टांग दंडवत करून इथेच थांबतो. धन्यवाद.